विवाहित महिलेस आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दोन आरोपी गुजरात येथून गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत भक्ती अथर्व गुजराती या महिलेने सासू सासरे व पतीने केलेल्या छळास कंटाळून आत्महत्या केली होती. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुंडाविरोधी पथकाने मानवी व तांत्रिक कौशल्य वापरून गुजरात येथील नवसारी भागातून आरोपी अथर्व योगेश गुजराती आणि योगेश मणिलाल गुजराती यांना ताब्यात घेऊन पुढील तपासकामी गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजा, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, कल्पेश जाधव, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. N C N न्यूजसाठी रोहन दाणी, नाशिक.